पावसात जर सर्दी खोकला हे मनाला आणि वरकरणी छोटंसं वाटणारं दुखणं शरीराला मुक्कामी राहिलं तर भयंकर त्रास देतं. मग हा सर्दी खोकला होऊच नाही आणि झाला तर तो लवकर कसा बरा होईल असे जर वाटत असेल तर हे आजी पणजी घरातील अगदी सर्वांना एक साध्या सोप्या पद्धतीने मसाल्याचं दूध करून द्यायचं, ते फार उपयोगी पडायचं. तेच दूध आज आपण कसं बनवायचं ते बघूयात. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे आपण पावशेर दूध घेतलं. हे दूध छान उकळून घेतलं. 1 ते 2 उकळ्या आल्या की यामध्ये आपण सुंठ पावडर, दालचिनी पावडर आणि काही मसाल्याचे पावडर घालून घेऊयात. हे छान उकळून घेऊयात. थोडंसं इथे जायफळ किसलं, एक उकळी काढून घेऊयात. त्यानंतर हळद घालून घेऊयात. इथे या दुधासाठी सगळ्या मसाल्यांच्या पावडरींचं प्रमाण किती घेतलं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. इथे आपण हे दूध 3 जणांसाठी करतोय म्हणून दूध थोडंसं आटवून घेऊया, म्हणजे जे मसाले आपण यामध्ये घातलेत याचा सगळा अर्क या दुधामध्ये उतरेल. बरं, हे मसाले आपण यामध्ये का घातले, फक्त हळद आणि गुळाचं दूध का नाही घेतलं, तर या मसाल्या घालण्याच्या मागचंही एक कारण आहे. यामुळे पावसाच्या दिवसामध्ये आपली पचनक्रिया मंदावते, ती सुधारते. त्याचबरोबर सर्दी खोकला, रोगप्रतिकारशक्ती चांगली होते, रक्तातील साखरेचं प्रमाणही नियंत्रणात राहते. कुणाला जळजळ होत असेल तर तेही होत नाही. त्वचा विकारावरतीही हे दूध खूप गुणकारी आहे. आणि सर्दीमुळे बहुधा करून श्वासाची दुर्गंधी येते, तीही कमी होते. थंडी आणि पाऊस यामुळे सांधे दुखतात, ते सांधेदुखीवरतीही हे दूध गुणकारी आहे. रक्तही शुद्ध होतं. मग हे सगळे मसाले या दुधामध्ये उकळून घेतले. हळद घालूनही दूध उकळून घेतलं. गॅस बंद केला आणि यामध्ये आपण चवीपुरती गूळ पावडर घातली. इथे गुळाचाच वापर करायचा. गूळ घातल्यामुळे शरीराला पाऊस आणि थंडी यामध्ये ऊर्जा भेटते, म्हणून नेहमी गुळाचाच वापर करायचा. आणि गूळ गॅस बंद करूनच दुधात घालायचा, म्हणजे दूध फाटणार नाही. आणि गाळून घेतलेले मसाले आपण फेकून न देता भाजीसाठी वापर करून घेऊयात. हे आपण दूध गाळून घेतलं की यामध्ये थोडीशी विलायचीची पावडर घालूयात आणि गरमागरम दूध झोपण्यापूर्वी घेऊयात. जायफळामुळे झोपही छान लागते. साध्या सोप्या पद्धतीने आरोग्यदायी असं मसाला दूध करूनही बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूया.